माऊली, अरे ते दगड कशाला काढले रे? ते दगड ठेव त्याच्यावर. कागद कशाला ठेवलाय तो? उडल ना. पावसा पाण्याचा कागद लावलाय ना आपण. धर तिथं दगड ठेव. पायावर लागल, पाय पायावर पडल तो एखादा दगड. ठेव सगळे. काय ग,
अरे बाप मामा, तिथं ना भूत आहे, मला भूत दिसलं.
काय झालं दापा टाकायला? हा तुला काय बोलती?
हा भूत. अहो खरंच शपथ, देवाची शपथ.
कसं होतं?
ते ना अं, सफेद साडी होती आणि असं असं आलं आणि मी म्हंटल मला जाऊ दे, तर म्हणतो मला आधी बिडी बिडी माचीस दे.
हा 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 बिडी माचीस तुझ्याकडे मागितली?
हा
अरे बापरे, मग तू पळून आली का?
हा, मी तुम्हाला सांगायला आले, चला मी तुम्हाला दाखवते.
अगं बाई, पण तुला किती वेळा सांगितलंय, तू तुझ्या आईने माझ्याकडे उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणून पाठवलंय. इकडे तिकडे तुला फिरायला कोणी सांगितलं होतं? कुठे गेली होती तू?
मी त्या त्या दीदीकडे खेळायला गेलती.
मला ते भूत दाखव बरं कुठे.
चला. नाही नाही, मी नाही येत. तुम्हीच जा, मला भीती वाटते.
अगं उठ, येड्यावानी करीत मी आहे ना.
नाही नाही, मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला भीती वाटते.
चाल चाल माऊली, इथंच थांब रे. चाल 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 चाल, मी आहे. कोणत्या ठिकाणी होतं मला दाखव.
त्या तिथं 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 ते बघ, ते बघ,
घाबरू नको, घाबरू नको. आयला खरंच आहे ग.
ते बघ,
थांब थांब, खरंच आहे. भूतच आहे का पण ती?
भूतच आहे.
हा का?
हा,
आयला केसन बिसन ते तोंड पाहिलं कसं आहे.
लय डेंजर आहे. मी मला म्हणते बिडी माचीस दे, मी आले पळून.
थांब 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 माऊली, एक तर तिकडे एकटाच आहे.
हा.
इथं थांब हं.